नमस्कार मित्रांनो, MH gk Marathi या आपल्या लाडक्या चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आले आहे, येणारा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल याची खास माहिती घेऊन. आजचा दिवस आहे ऑक्टोबर 14 आणि उद्यापासून म्हणजेच ऑक्टोबर 15 ते 20 ऑक्टोबर 2025 हा येणारा काळ ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. हा कालावधी केवळ सामान्य दिवस नसून या काळात ग्रहांच्या विशेष स्थितीमुळे काही अद्भुत योग जुळून येत आहेत, जे तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडवू शकतात. हे योग तुमच्यासाठी कोणत्या संधी घेऊन येतील, कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या ग्रहांच्या खेळाचा तुमच्या प्रत्येक राशीवर काय परिणाम होईल, हे आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या राशी भविष्याला. या आठवड्यात ग्रहांची स्थिती अतिशय खास असणार आहे. धनयोगांसोबतच आरोग्य आणि संबंधांवर परिणाम करणारे काही महत्त्वाचे योग जुळून येत आहेत. सूर्य, बुध आणि शुक्र यांच्या विशिष्ट स्थितीमुळे काही राशींना प्रचंड आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, तर काही राशींना आरोग्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज भासेल. मंगळ आणि शनी यांच्या संयोगामुळे काही राशींसाठी निर्णय घेताना अधिक काळजी घेण्याचा सल्ला दिला जात आहे. या ग्रहांच्या स्थितीचा तुमच्या आयुष्यातील प्रत्येक पैलूवर कसा परिणाम होईल, हे आता आपण राशीनुसार जाणून घेऊया. मेष. मेष राशीच्या माझ्या प्रिय मित्रांनो, हा कालावधी तुमच्यासाठी ऊर्जा आणि उत्साह घेऊन येणार आहे. तुमच्या कामात नवीन गती येईल आणि रखडलेली कामे पूर्ण होतील. विशेषतः 17 आणि ऑक्टोबर 18 रोजी तुमच्या राशीत होणाऱ्या चंद्रगुरूच्या स्थितीमुळे भाग्याची साथ मिळेल. नोकरी आणि व्यवसायात नवीन संधी उपलब्ध होतील. आर्थिक बाजू मजबूत होईल आणि गुंतवणुकीसाठी हा काळ चांगला आहे. कौटुंबिक जीवनात आनंद आणि समाधान राहील आणि जोडीदारासोबतचे संबंध अधिक दृढ होतील. वृषभ. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ संमिश्र स्वरूपाचा राहील. तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. 15 आणि ऑक्टोबर 16 रोजी ग्रहांची स्थिती तुम्हाला काही मोठे निर्णय घेण्यास प्रवृत्त करेल. व्यवसायात थोडे चढउतार येऊ शकतात, पण संयम ठेवल्यास यश मिळेल. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. आरोग्याची काळजी घ्या, विशेषतः पोटाच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. कुटुंबात काही गैरसमज निर्माण होऊ शकतात, त्यामुळे बोलताना शब्द जपून वापरा. मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ फलदायी ठरेल. विशेषतः 19 आणि ऑक्टोबर 20 रोजी तुमच्या राशीत होणाऱ्या ग्रहांच्या संयोगामुळे तुमच्या बुद्धिमत्तेचा आणि संप्रेषण कौशल्याचा योग्य वापर होईल. करिअरमध्ये प्रगती होईल आणि नवीन प्रकल्प हाती येतील. आर्थिक आवक चांगली राहील. सामाजिक जीवनात मानसन्मान मिळेल आणि नवीन लोकांशी संपर्क वाढेल. प्रेमसंबंधात असलेल्यांना आनंददायी बातम्या मिळतील. कर्क. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ थोडा आव्हानात्मक असू शकतो, पण योग्य नियोजनाने तुम्ही त्यावर मात करू शकाल. 15 ते ऑक्टोबर 17 दरम्यान तुमच्या राशीवर मंगळाचा प्रभाव असल्याने तुम्हाला कामात अधिक सतर्क राहावे लागेल. नोकरीत कामाचा ताण वाढेल, पण तुम्ही ते सहज हाताळाल. आर्थिक बाजू स्थिर राहील, पण अनावश्यक खर्च टाळा. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक ताण आणि डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे आराम करणे महत्त्वाचे आहे.
सिंह. सिंह राशीच्या माझ्या मित्रांनो, हा काळ तुमच्यासाठी खूप अनुकूल आहे. विशेषतः 16 आणि ऑक्टोबर 17 रोजी सूर्याच्या कृपेने तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. करिअरमध्ये उत्तम प्रगती होईल आणि तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील. व्यवसायात मोठे सौदे यशस्वी होतील आणि आर्थिक लाभ होतील. सामाजिक जीवनात तुमच्या नेतृत्वाची प्रशंसा होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि जोडीदारासोबतचे संबंध अधिक मधुर होतील. कन्या. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ संमिश्र फळे देणारा आहे. 18 आणि ऑक्टोबर 19 रोजी बुधाच्या स्थितीमुळे तुमच्या विश्लेषणात्मक कौशल्याचा फायदा होईल. नोकरीत तुम्हाला तुमच्या कामाची योग्य पोचपावती मिळेल. व्यवसायात नवीन कल्पनांवर काम करण्याची संधी मिळेल. आर्थिक बाजू मजबूत राहील, पण विचारपूर्वक खर्च करा. आरोग्याच्या दृष्टीने किरकोळ समस्या जाणवू शकतात, त्यामुळे नियमित व्यायाम आणि योग्य आहार महत्त्वाचा आहे. तूळ. तूळ राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप शुभ आहे. विशेषतः 15 आणि ऑक्टोबर 20 रोजी शुक्राच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात सुख, सौंदर्य आणि समृद्धी वाढेल. करिअरमध्ये तुम्हाला नवीन उंची गाठण्याची संधी मिळेल. व्यवसायात चांगले आर्थिक लाभ होतील आणि नवीन ग्राहक मिळतील. कौटुंबिक जीवनात आनंद आणि समाधान राहील. जोडीदारासोबतचे संबंध अधिक मधुर होतील. प्रेमसंबंधात असलेल्यांना आनंददायी अनुभव येतील. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ महत्त्वाचे निर्णय घेण्याचा असेल. 17 आणि ऑक्टोबर 18 रोजी मंगळाच्या स्थितीमुळे तुमच्यात निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. नोकरीत नवीन जबाबदाऱ्या मिळतील आणि तुम्हाला तुमच्या क्षमतेचे प्रदर्शन करण्याची संधी मिळेल. व्यवसायात काही आव्हाने येऊ शकतात, पण तुम्ही त्यावर सहज मात कराल. आर्थिक बाजू स्थिर राहील, पण अनावश्यक जोखीम घेणे टाळा. कौटुंबिक जीवनात काही तणाव निर्माण होऊ शकतो, त्यामुळे शांत रहा. धनु. धनु राशीच्या माझ्या प्रिय मित्रांनो, हा काळ तुमच्यासाठी खूप सकारात्मक ऊर्जा घेऊन येईल. 16 आणि ऑक्टोबर 19 रोजी गुरुच्या कृपेने तुम्हाला भाग्याची साथ मिळेल. नोकरीत प्रगती होईल आणि पदोन्नतीची शक्यता आहे. व्यवसायात नवीन करार आणि भागीदारीचे योग आहेत, ज्यामुळे मोठा आर्थिक फायदा होईल. आर्थिक बाजू खूप मजबूत होईल आणि गुंतवणुकीसाठी हा सर्वोत्तम काळ आहे. कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. मकर. मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ कामात अधिक लक्ष देण्याचा आहे. 15 आणि ऑक्टोबर 20 रोजी शनीच्या प्रभावामुळे तुम्हाला संयमाने काम करावे लागेल. नोकरीत कामाचा ताण वाढेल, पण तुम्ही ते यशस्वीपणे हाताळाल. व्यवसायात स्थिर गतीने प्रगती होईल, पण घाई टाळा. आरोग्याच्या दृष्टीने हाडे आणि सांध्यांच्या समस्यांकडे लक्ष द्या. कौटुंबिक जीवनात थोडे मतभेद होऊ शकतात, त्यामुळे शांत राहून संवाद साधा. कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ नवीन संधी घेऊन येईल. 17 आणि ऑक्टोबर 18 रोजी ग्रहांच्या अनुकूल स्थितीमुळे तुम्हाला नवीन कल्पनांवर काम करण्याची संधी मिळेल. नोकरीत तुमच्या सर्जनशीलतेला वाव मिळेल. व्यवसायात नवीन प्रकल्प हाती येतील आणि चांगले आर्थिक लाभ होतील. अनपेक्षित धनलाभ होण्याची शक्यता आहे. सामाजिक जीवनात नवीन मित्र बनतील आणि तुमचा प्रभाव वाढेल. कुटुंबात आनंद आणि समाधान राहील.
मीन. मीन राशीच्या माझ्या मित्रांनो, हा काळ तुमच्यासाठी आत्मचिंतन आणि आध्यात्मिक प्रगतीचा असेल. 15 आणि ऑक्टोबर 19 रोजी गुरुच्या कृपेने तुमच्या अंतर्ज्ञानात वाढ होईल. नोकरीत तुम्हाला तुमच्या कामाची योग्य पोचपावती मिळेल. व्यवसायात नवीन भागीदारीचे योग आहेत. आर्थिक बाजू स्थिर राहील, पण गुंतवणुकीपूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक शांती आणि योगाभ्यास महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, हे होते येत्या आठवड्याचे राशी भविष्य. लक्षात ठेवा, ग्रहतारे आपल्याला केवळ दिशा दाखवतात, पण आपले प्रयत्न आणि कर्म हेच आपले भविष्य घडवतात. त्यामुळे सकारात्मक राहा, मेहनतीने काम करत राहा आणि येणाऱ्या प्रत्येक दिवसाचे स्वागत उत्साहाने करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, तुमच्या मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि MH gk Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमचे दिवस शुभ असोत. धन्यवाद.